रामकृष्ण हरी. गुरुवारचे अभंग. सद्गुरुराया कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाट जाता गगनस्नान, मस्तकी तो जाण ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्नमाजी. काय कळे उपजला अंतरया, म्हणुनिया काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खूण माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. मग शुद्ध दशमी पाहुन गुरुवार, केला अंगीकार. तुका म्हणे माझिये मनाची, जाणोनिया भाव. तो करी उपाय गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफ कोठे काही. पुढे गेले एक उतरे पार, हा भवसागर साधुसंत. जाणत्या नेणत्या ज्या जैशी आवडी, उतर सांगडी तापा पेटी. तुका म्हणे संती दाखविले तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. घालुनिया भार राहिलो निश्चिंती, निरविले संती विठोबाशी. घालुनिया हात कुरवाळीत माथा, सांगितली चिंता न करावी. कष्टीकर विटे सम चरण साजिरे, राहिला बिवरतेरी उभा. खुटले सायास आणिक या जीवी, धरिले केशवा पाय तुझे. तुझे वाटे आता ते करी अंतरा, तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. पडिये देहभाव पूर्वी वासना, अंती ते आपणाशी न्यावे. मागेपुढे उभा राही सांभाळीत, आलिया आघात निवारावे. योगक्षेम याचा जाणे जड भारी, वाटा दावी करी धरोनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, दहावे पुराणे विचारोनिया. आदिनाथ उभा बाजी प्रगटिले, मच्छिंद्र लादले सहज स्थिती.
तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिधले पूर्ण कृपा केली गहिनीनाथ. वैराग्य तापला सप्रेमी निवाला ठेवा जो लाघवा शांतिसुख. निर्द्वंद्व निःशंक विचारता मही सुखानंदी हृदयी स्थिरावला. विरक्तीची पात्र अन्यवाचे सुख येऊनिया सम्यक अनन्यता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण कळू हे पावन कृष्णनामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोधे गुरुसाक्षी केले गोरक्ष ओळला गहिनी प्राप्ती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार.